नमस्कार मित्रांनो, Lets crack government jobs या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. एम पी एस सीसाठी प्रिपरेशन करणाऱ्या उमेदवारांसाठी आनंदाची अपडेट आलेली आहे. M P S C Maharashtra नागरी सेवा अंतर्गत राज्यसेवा परीक्षा, महाराष्ट्र वनसेवा परीक्षा, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा या पदांच्या तब्बल तीनशे पंच्याऐंशी रिक्त जागांची नवीन जाहिरात प्रकाशित झाली आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या भरती रिलेटेड संपूर्ण माहिती पाहणार आहोत, तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. सामान्य प्रशासन विभागासाठी राज्यसेवा संवर्गातील एकूण एकशे सत्तावीस पदे, महसूल व वन विभाग यासाठी महाराष्ट्र वन सेवा संवर्गातील एकशे चौवेचाळीस पदे, सार्वजनिक बांधकाम विभागातील महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा या संवर्गातील एकशे चौदा पदे अशा प्रकारे एकूण तीनशे पंच्याऐंशी पदांची ही पदभरती होणार आहे. आपण पाहूया या पदभरतीसाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे. तर त्यात पहिले आहे राज्यसेवा परीक्षेसाठी पदवीधर किंवा मेकॅनिकल ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग पदवी असणे आवश्यक असेल. महाराष्ट्र वन सेवा परीक्षेसाठी कोणत्याही विषयातील संविधानिक विद्यापीठाची विज्ञान शाखेतील पदवी किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक असणे आवश्यक असणार आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेसाठी सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी असणे आवश्यक असेल. आता आपण वयोमर्यादा पाहून घेऊ. वनक्षेत्रपाल या पदासाठी एकवीस ते त्रेचाळीस वर्षे आणि इतर संवर्गासाठी अठरा एकोणावीस ते अडतीस वर्षे इतकी वयोमर्यादा असणार आहे. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अनाथ यांना पाच वर्षांचं एज रिलॅक्सेशन म्हणजे सूट देण्यात येणार आहे. आता आपण पाहूया परीक्षा शुल्क. खुल्या वर्गासाठी म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी पाचशे चौवेचाळीस रुपये, त्याचबरोबर मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग यासाठी तीनशे चौवेचाळीस रुपये परीक्षा फी असणार आहे. आता आपण पाहूया महत्त्वाच्या तारखा. अर्ज सादर करण्याचा कालावधी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन नोकरीच्या जाहिरातीबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Stay connected. Let's crack government job.